आमरण उपोषण हे गुरुवार दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस सकाळपासून या ठिकाणी जी एस ग्राउंड शिवतीर्थ मैदानावर जळगाव येथे सुरू आहे. उपोषणकर्ता गिरीश कुंदन तायडे हे बसले आहेत. त्यांच्या मागण्या या प्रकारे आहेत. उत्तम व योग्य शैक्षणिक अर्हता असलेले प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल व शिक्षक शाळेत रुजू करावेत. योग्य शैक्षणिक अर्हता असलेल्या शिक्षकांना ज्या विषयात त्यांचे बी एड झालेले आहे तोच विषय त्यांना शिकवण्यास द्यावा. विद्यार्थ्यांना शाळेची स्वतःची इमारत मिळावी, तसेच एकाच इमारतीमध्ये तीन शाळा भरवू नये. शिक्षकांना वेतन आयोगानुसार पगार मिळावा व सर्व्हिस बुक, सेता पुस्तिका मिळावेत. विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक सुखसुविधा मिळाव्या, उदाहरणार्थ सुसज्ज कॉम्प्युटर लॅब, आर ओचे पिण्याचे पाणी तसेच वाचनालय वगैरे असे आहेत, ते जेणेकरून मुलांचे व शिक्षकांचे नुकसान होणार नाही, ही नम्र विनंती. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.